सध्या शैक्षणिक क्षेत्रासह सोशल माध्यमात एकच चर्चा सुरू आहे, ते म्हणजे महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या पॅट परीक्षेबाबत झालेल्या गैरप्रकाराची. हा गैरप्रकार अतिशय भयानक आहे, जो ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. हा प्रकार नेमका काय आहे, का ही परीक्षा घेतली जाते, यांसारख्या विविध प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे भिंगारे आणि तुम्ही पाहताय EduVarta news. राज्य सरकारनं राज्यातील सर्व सरकारी व अनुदानित शाळांमधील इयत्ता पहिली ते नववीच्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या विकासासाठी नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजेच पॅट परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. पण या परीक्षेतून काय आउटपुट मिळतं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वी पॅट परीक्षेची प्रश्नपत्रिका तब्बल 21 Youtube चॅनलवर व्हायरल झाली. इतकंच नाही तर या प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कसं लिहावं याचा सविस्तर व्हिडिओच प्रसिद्ध करण्यात आला होता. यावरून परीक्षेची कोणतीही गोपनीयता राखली गेली नसल्याचं दिसून येतं. या परीक्षेच्या नियोजनासाठी वर्षाकाठी अंदाजे 10 कोटींच्या पुढे खर्च जातो. त्याचा अध्यादेशही प्रसिद्ध करण्यात आलाय. एवढा खर्च करूनही पेपर फुटीबाबत कोणत्याही उपाययोजना का केल्या जात नाही असा प्रश्न पडतो. कारण पेपर फुटण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. या आधी देखील या परीक्षेबाबत अनेक प्रकार घडलेत, जसे की पॅट परीक्षेसाठी शाळांना विद्यार्थी संख्येच्या तुलनेत अपुऱ्या प्रश्नपत्रिका देण्यात आल्या होत्या. एकदा एका वाहनातून याच परीक्षेच्या प्रश्नपत्रिका घेऊन जात असताना पेपरचे गठ्ठे रस्त्यावर पडले होते. इंग्रजी, गणित आणि मराठी या 3 विषयांसाठी SCERT मार्फत समान प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देऊन विद्यार्थ्यांचे मूल्यमापन प्रमाणित करणे हा पॅट परीक्षांचा मुख्य उद्देश आहे. परंतु असं असलं तरी त्याची योग्य पद्धतीने अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती पडताळणे व त्यामध्ये वाढ करणे, अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ करण्यास मदत करणे, अध्ययन वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे यासारखे उद्देश ठेवून या परीक्षा राबवण्यात येत असल्या तरी त्याची सध्या काय परिस्थिती आहे हेही महत्त्वाचं आहे. पॅट परीक्षा कायमच वादाच्या भोवऱ्यात सापडलेली पाहायला मिळतं. नुकतंच राज्यातील टप्पा अनुदानावर असणाऱ्या शाळांनाही पॅट परीक्षेच्या प्रश्नपत्रिका देण्यात याव्यात अशी मागणी काही मुख्याध्यापक संघाने केली होती. SCERT कडून पॅट परीक्षेसाठी प्रश्नपत्रिका किती लागणार यासाठी शाळांकडून पटसंख्या मागवणं आवश्यक आहे, मात्र ती मागवली जात नाही. त्यामुळे प्रश्नपत्रिकांचे संच शाळांना कमी प्रमाणात प्राप्त होतात. परिणामी मग शाळांना त्याच्या झेरॉक्स काढून विद्यार्थ्यांना वितरित कराव्या लागतात. यामध्ये शिक्षकांची मोठी धावपळ होते. प्रश्नपत्रिकांचे संच शाळांना उपस्थित करणे हा शाळांचा हक्क असताना त्याच्या झेरॉक्स काढण्यासाठी शाळांना भुर्दंड भरावा लागतो, असंही काही मुख्याध्यापकांचं म्हणणं आहे. परीक्षेच्या काळात शासनाने ठरवून दिलेले निकष मुख्याध्यापक आणि शिक्षकांकडून पाळले जातात का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. नुकतेच घडलेल्या या घटनेबाबत शिक्षण विभागाने कबुली दिली असून या संदर्भातील व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या तब्बल 21 Youtube चॅनलवर बंदीची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती SCERT संचालक राहुल रेखावार यांनी दिली होती. त्यानुसार संबंधित Youtube चॅनलवर असलेला हा व्हिडिओ डिलीट करण्यात आलाय.
SCERTने परिपत्रक प्रसिद्ध करून शिक्षकांनी कोणत्या तारखेला परीक्षा घ्याव्यात आणि निकाल कसे लावावेत या संदर्भातील आदेश नुकतेच दिले होते. परंतु शिक्षण विभागाला परीक्षा संदर्भातील गोपनीयता ठेवता आली नाही. त्यामुळे ही परीक्षा पुन्हा होणार का असा प्रश्न पालकांमध्ये उपस्थित आहे. घडलेल्या या सर्व घटनेबाबत पुढे काय होतं हे पाहावं लागेल. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमचं मत खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.